ही तर अजिबात चांगलं नाही. दारूच्या बाटलीत मीठ. आईच्या गावात असला पण नियम असतोय व्हय. नमस्कार मित्रांनो, मागच्या तिन्ही व्हिडिओला चांगला सपोर्ट भेटल्याबद्दल धन्यवाद. तर आज चाललोय आपण ताकारीला. मित्राने एक हॉटेल सजेस्ट केलंय. काय मापाचं जेवण खातोय बघूया तरी. तुम्हाला आवडणाऱ्या आसपासच्या हॉटेल आम्हाला सजेस्ट करा, बघूया तरी आम्हाला ते आवडते का. तर हॉटेलची लोकेशन अशी आहे की islampurातनं निघायचं सरळ बोरगाव करत करत पुलाच्या पलीकडं पहिल्याच अंगाला हॉटेल विक्रम म्हणून आहे. हॉटेल एकदम साधा आहे, रंगीत कारंजे लावून सजवायचा प्रयत्न केलाय. आम्ही गेलो हॉटेलच्या आतमध्ये आणि बिअर बार पण आहे त्यात. आपण दोन कुपन काढली पहिल्यांदा मसाले ताटाची आणि आत जाऊन बसलो. हॉटेल एकदम साधं आहे, फॅमिलीसाठी अजिबात सोय नाही. बसायला जेवायची सोय बरी आहे. आणि ह्यो काही नवीन वेगळाच नियम होता. आतनं हॉटेल सजवायचा प्रयत्न केलाय. आपल्याला चविष्ट स्टार्टर म्हणून पांढरा रस्सा देते ती, पण ह्यो पांढरा आहे का पिवळा आहे मी कन्फ्यूज आहे. मला काय पांढरा रस्सा अजिबात आवडला नाही, आपण बाजूला ठेवला आणि इकडे तिकडे लागलो बघाय. तेवढ्यात मेंबरनं लगेच फ्राय ताटं दोन आणली. ओके मध्ये बघून आपलं मन तृप्त झालं. आता म्हटलं खाव्यात चाट दिशी. तर फ्राय चिकन ताटात काय काय मिळतंय? रस्सा, चिकन, पांढरा रस्सा, सोलकडी, अंडावाटी, वाटी आणि खरड्यातलं मटण. अंडावाटी तर अजिबात आवडली. खरं सांगायचं झालं तर जेवण काय एवढं खास नव्हतं, कुठलाच आयटम बरोबर नव्हता. असं वाटलं की पैसे वाया येते. मग आम्ही काय परतीचा मार्ग धरला. आपलं islampurात आलो, गारवानी सोडा हुडाकला आणि घर गाठलं.